harharmahadev, जय शिवराय. तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण प्रवासाला सुरुवात करतोय. काल थांबलो होतो मागं हॉटेलवर, आता निघतो या ठिकाणून. आता ब्रजेश्वरी शक्तिपीठ थोड्याच वेळ पोहोचतो, एक तास ते दीड तासात त्या ठिकाणी आपण दर्शन करूया. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला छोटं टनल लागलेलं पाहू शकता तुम्ही. खूप छोटं टनल आहे, पाहू शकताय. खूप म्हणजे खूपच छोटं टनल ते जे पाहू शकताय, खूप म्हणजे खूपच छोटं टनल आहे. पलीकडच्या टनलचं काम चालू असल्यामुळं हे तुम्हाला तात्पुरतं या ठिकाणी टनल बनवलं गेलेलं आहे, पाहू शकताय. तर या टनलमधून आपण चालत चाललेलो आहे, कारण की बघितलं तर या ठिकाणी चिखल पण आहे आणि थोडंसं गाड्या देखील स्पीडने चालतं, त्यामुळे चालत चाललेलं पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ते माता प्रवेशद्वारावर आता आतमध्ये चाललेलो आहे आपण. सायकल पार्किंगमधून दर्शनासाठी जाणार आहे, पाहू शकताय. तर या मंदिराच्या प्रवेशद्वारावर आलेले आहे आपण, सायकल घेऊन आलेले आहे. तर या ठिकाणी बघावं लागणार आपल्याला पार्किंगसाठी जागा. तर या ठिकाणी आपण सायकल लावलेली आहे. हे यांचं दुकान या ठिकाणी. आता चाललोय आपण दर्शन करण्यासाठी मंदिरात. तर हे प्रवेशद्वार आहे, पाहू शकताय. आता आतमध्ये चाललेले दर्शन करण्यासाठी. तर हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. म्हणजे आज सकाळ सकाळी आलेलो आहे आपण, एक 9:30 वाजलेले आहेत दर्शन करण्यासाठी या ठिकाणी. तर हे मंदिराचा परिसर आहे, पाहू शकताय. तर या ठिकाणी दर्शन करणारे तुम्हाला देखील दर्शन करवणार आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही दर्शन करू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी. तर आपण निवांत दर्शन करूया या ठिकाणी. थोडंसं या ठिकाणी दर्शन करू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माता ब्रजेश्वरीचं. या ठिकाणी कपाली भैरव कपालेश्वर महादेवाचं मंदिर पाहू शकताय. तर मित्रांनो, या ठिकाणी देखील लंगरची सेवा आहे, पण दुपारी 12:30 ते 2:30 दरम्यान असते आणि संध्याकाळी 7:30 ते 9 दरम्यान. तर आता आपण आज लवकर आलेलो आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेता येणार नाही, कारण की आता आपण निघणार आहे चामुंडा मातेच्या दर्शनासाठी. तर चला मित्रांनो, आता या ठिकाणचं दर्शन जाईल जास्त छान प्रकारे. तर आता माता चामुंडाच्या दर्शनासाठी आपण निघत आहे या ठिकाणी.
तर परत एकदा दर्शन करू शकता मंदिराचा परिसर आहे. मंदिर देखील खूपच सुंदर छान आहे, पाहू शकता. आजूबाजूचा अशा प्रकारे परिसर. या ठिकाणी खूप सारे देवी देवतांचे देखील मंदिर आहेत. या ठिकाणी पाहू शकताय संत महात्मा दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं देखील आपण या ठिकाणी दर्शन करू शकताय. खूप सारे संत महात्मा या ठिकाणी आलेले आहेत दर्शन करण्यासाठी, मातेचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आता आपण माता चामुंडा देवीच्या प्रवासासाठी प्रस्थान केलेले पाहू शकताय. तर आज समोर आहे, या ठिकाणी पाहू शकताय आपल्याला सर्पदेवताचं दर्शन झालेलं आहे या ठिकाणी. ते कुठं चाललेलं माहीत नाही, कुठं चाललेलं आहे पाहू शकताय. तर मित्रांनो, मंदिरापाशी आलेलो आपण. या ठिकाणी आपली सायकल आणि बॅग वगैरे हेल्मेट ठेवलेले आहे. तर हे थोडंसं प्रसाद घ्यावं लागलं, कारण की सायकल ते म्हटलं प्रसाद घ्या सायकलचे, आम्ही या ठिकाणी ध्यान ठेवतो. तर एक मंदिराचा हे पाहू शकता तुम्ही. तर इथून आपण आतमध्ये जात आहे. तर हे मंदिराचा प्रवेशद्वार पाहू शकताय, आपण दर्शन करणार आहे हे ठिकाणी. तर या ठिकाणी हनुमान दादांचं पाहू शकताय दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, हे मंदिर आहे आणि मंदिराच्या आतमध्ये माता आहे, चामुंडा माता. तर मंदिराचं थोडंसं काम चालू आहे, पाहू शकताय तुम्ही. तर या ठिकाणी दर्शन करू शकता तुम्ही. त्या ठिकाणी मंदिरात आपल्याला व्हिडिओग्राफी करण्यास सक्त मनाई असल्यामुळे व्हिडिओग्राफी करू शकलो नाही. तर या ठिकाणी दर्शन करू शकताय. नमस्कार मित्रांनो, तर आज दिवसभरात दोन शक्तिपीठाचं दर्शन घेतलेले आहे आपण आणि थकून देखील खूप गेलेलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक मंदिर जाताना दिसलं होतं. तर या ठिकाणी त्यांची परवानगी घेऊन या ठिकाणी थांबण्याची आपल्याला परवानगी मिळालेली आहे. तर याच ठिकाणी मी मुक्काम करतोय आज. तर त्या ठिकाणी शिवप्यारी आहे. आता शिवप्यारीला आपण या ठिकाणी आणायचं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही पायऱ्या आहे. तर आता पाहू शकता मी कशा प्रकारे या ठिकाणी सायकल घेऊन येतोय.
तर या ठिकाणी पाहू शकतात, महाराज आरतीची तयारी करत आहेत. तर आता संध्या आरती होणार आहे. तर हे मंदिर आहे. या ठिकाणी आपले हनुमान दादा आहेत, पाहू शकताय. या ठिकाणी माताजी आहेत. मंदिराचं सध्या कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे.